जळगाव जिल्ह्यातलं हे एक छोटं गाव चोपडा. एका सामान्य जैन कुटुंबात जन्माला आलेले डॉ सुरेश अलीझाड यांचा धुळ्यातील शिरुड या ठिकाणी 7 फेब्रुवारी 1949 रोजी जन्म झाला. जैन कुटुंब म्हटलं की व्यापार, उद्योग, व्यवसाय असं समीकरण आपल्याला दिसतं. परंतु डॉ सुरेश अलीझाड हे व्यापार व्यवसायात न रमता शिक्षण क्षेत्रात रममाण झाले, जे की जैन समाजाच्या चाकोरीला सोडून होतं. त्यांचा रंजना यांच्यासोबतचा संसार आणि पुढं सचिन, समीर व रवी या तीन मुलांचं संगोपन, त्यांचा संसार, सुरेश अलीझाड यांची PhD हे नेमकं कसं घडलं आणि तिन्ही मुलांनी, सुनांनी, नातवंडांनी त्यांच्याप्रती व्यक्त केलेलं मातृ-पितृ ऋण कसं आहे याविषयीचा हा Special Report.
आम्ही 5 भावंड व एक बहीण. सगळ्यात लहान मी, त्याच्यामुळे मी सगळ्यांचा लाडका होतो. शिकत असतानाच अनेक गोष्टी मला शिकायलाही मिळाल्या. खूप लोकं जोडता आली, मित्रपरिवार जोडता आला. या सगळ्यांच्या एकंदरीत याच्यात माझी वाढ होत गेली. भावांचा लाडका असल्यामुळे स्वाभाविकपणे मला सगळ्या गोष्टी अनायासाने मिळत गेल्या.
शिक्षणाच्या सुविधा नव्हत्याच. अशा स्थितीतही शिक्षण घ्यायचं तर संघर्ष करावाच लागणार होता आणि तो डॉ सुरेश अलीझाड यांनी केला.
BSc झाल्या झाल्या माझ्या वडिलांचं त्याच दिवशी निधन झालं आणि त्यांनी माझ्या भावांना सांगितलं की सुरेशला शिकवा, आणि म्हणून मी MSc करू शकलो.
शिक्षण संपता संपताच डॉ सुरेश अलीझाड यांचा गृहस्थाश्रमात प्रवेश झाला. जळगाव जिल्ह्यातील शिरसमणी गावच्या लुणावत कुटुंबातील रंजना यांच्याशी त्यांचा विवाह झाला. अलीझाड कुटुंबात त्या साक्षात लक्ष्मीच्या पावलांनी आल्या. तो दिवस ते आजपर्यंत केवळ अलीझाड कुटुंबाच्या सुखासाठी व कल्याणासाठी जगलेली ही माता.
मी सगळ्यात लहान असल्यामुळे सगळ्या भावंडांनी मला खूप प्रेम दिलं. बहिणीने पण प्रेम दिलं खूप. खूप प्रेम होतं आईवडिलांचं.
सौ रंजना अलीझाड यांनी पतीच्या नोकरीनिमित्त पुण्यात वास्तव्यास असताना मुक्त विद्यापीठातून BAची पदवी संपादन केली. शिक्षण आणि घर संसार सांभाळताना सौ रंजना यांना कायमच सासर व माहेरचं खूप प्रेम मिळालं.
शिकण्याची भरपूर इच्छा होती. भावा बहिणींची बी इच्छा होती की पुढं शिकावं, पण सोय नव्हती. आणि लग्न झालं लवकर, 19व्या वर्षी लग्न झालं.
उच्च शिक्षण झालेल्या सुरेश अलीझाड यांनी पुढं PhD केली, डॉक्टरेट मिळवली. या दरम्यानच्या काळात ते विद्येच्या क्षेत्रात व लिखाणाच्या कामात चांगलेच रमले. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात भूगोल विषयाचा अभ्यासक्रम तयार करण्यातही त्यांनी आपलं मोलाचं योगदान दिलं आहे. चोपडा येथील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे उपप्राचार्य, जामनेर येथील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य, पुणे विद्यापीठातील NSSचे प्रमुख, पुण्यातील Institute of Indian Geographers IIG, Maharashtra भूगोलशास्त्र Parishad, the Deccan Geographers Society of India आणि वाराणसीतील नॅशनल जिओग्राफर्स सोसायटी ऑफ इंडियाचे ते आजीवन सदस्य आहेत. नवी दिल्लीतील इंडियन मेट्रोलॉजिकल सोसायटी आणि उत्तर महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ जिओग्राफर्स या संस्थांचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. डॉक्टर सुरेश अलीझाड यांना आत्तापर्यंत अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार, महाराष्ट्र राज्य भूगोल परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार आणि लायन्स क्लबतर्फे उत्कृष्ट झोन चेअरमन पुरस्कार यांचा विशेषत्वाने उल्लेख करावा लागेल.
आम्ही एकूण विद्यार्थ्यांसाठी 18 पुस्तकं लिहिली. पुणे विद्यापीठ आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ. पर्यावरणशास्त्र, लोकसंख्याशास्त्र, वस्ती भूगोल, व्यापारी भूगोल, त्याचबरोबर अनेक प्रॅक्टिकल संदर्भातील की ज्या सहजतेने समजू शकतील अशा रीतीने एकूण 18 पुस्तकं आम्ही लिहिलेली, इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेत.
शिक्षण व लिखाणाबरोबरच सामाजिक व सार्वजनिक क्षेत्रातही ते कार्यरत राहिले आहेत. लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांनी काम केलं आहे. तसंच भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष व राज्य सहसचिव असताना त्यांनी अनेक उपक्रम राबवले. विशेषतः 2001मध्ये गुजरात येथे झालेल्या भूकंपात अनेक दिवस त्या परिसरात सेवा दिली. 2006मध्ये चोपडा येथे आलेल्या महापुरात संघटनेच्या माध्यमातून बाधित लोकांसाठी अन्नछत्र चालवलं.
मी मध्यंतरीच्या काळात जेव्हा चोपड्यात होतो त्यावेळेस बऱ्याचदा सामाजिक कार्यामध्ये मला विशेष आनंद यायचा. लायन्स क्लबची स्थापना मी 1988 साली पुढाकार घेऊन केली. त्या ठिकाणी आदिवासी भागात आम्ही खूप कॅम्प घ्यायचो. Doctor Sancheti, doctor Tepan, doctor Hardikar, doctor Umranikar अशा वेगवेगळ्या मोठमोठ्या डॉक्टरांना आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही तिथं नियोजित सातत्यानं शिबिरं घेत गेलो.
सौ रंजना व डॉक्टर सुरेश अलीझाड यांच्या सुखी संसारात 3 मुलं आणि 3 सुना व नातवंडांचा समावेश आहे. मोठा सचिन, मधला समीर आणि धाकटा रवी. तिघेही आपापल्या क्षेत्रात सेटल झाली आहेत आणि आई वडिलांनी दिलेल्या संस्काराच्या शिदोरीवर कर्तृत्वाची एक एक शिखरं पादाक्रांत करतायत.
मला जे वडिलांकडून किंवा आम्हा तिघा भावांना संस्कार मिळाले ते त्यांच्या कृतीतून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून, ते जे काही करतात ते 100% योगदान देत असतात प्रत्येक गोष्टीत. आणि मग ते लहान मुलांबरोबर असो, मोठ्यांबरोबर असो किंवा आमच्यासारख्यांबरोबर असो. आमच्या आईला दूरदृष्टी खूप होती. वडील जरी नोकरीला असेल तरी व्यवहार ज्ञान हे आईला आमच्या खूप चांगलं होतं.
आपण काहीतरी नवीन शिकलं पाहिजे, नेहमीच नवीन शिकलं पाहिजे. म्हणजे आजही जर ते म्हटलं की मला एक काही दिवसांपूर्वी बोलत होते की मला ॲप किंवा बँकिंग कसं करायचं इंटरनेटवर ते शिकव. या वयातही त्यांचं जे शिकण्याचं कुतूहल आहे ते म्हणजे असामान्य आहे. ते आम्हाला इन्स्पायर करतं की तुम्ही काहीतरी नवीन रोज शिकलं पाहिजे. मम्मीबरोबर म्हटलं तर बालपणापासूनच मम्मीने आम्हाला एक चांगली सवय लावली की तुम्ही कमवताय खूप चांगलं आहे, पण त्याच्यातून काहीतरी तुम्ही नेहमी शिल्लक ठेवायला पाहिजे, काहीतरी सेविंगची सवय लावायला पाहिजे.
वडिलांनी लावलेली शिस्त आणि आईने दिलेली शिदोरी याच्याने मी नेहमी ती चौकट कधीही सोडून हे केलं नाही. प्रत्यक्ष वडिलांनी केलेल्या आणि शिकवलेल्या लावलेल्या सवयी या नेहमी आम्हाला आयुष्य जगण्यासाठी प्रेरणादायी ठरल्या आहेत. आईने एक लहानसा उद्योग सुरू केला होता. रंजन पापड आणि मसाले या नावाने आईने एक उद्योग सुरू केला होता. नेहमी आई सातत्याने कष्ट करताना दिसत होती. वडील आपल्या क्षेत्रात नेहमीच सगळ्यांचे रोल मॉडेल राहिले. पूर्ण परिवारातले आमचे 24 भाऊ बहीण सगळे वडिलांना काका म्हणायचे. प्रत्येकाला आपले आई वडील जेवढे प्रिय तेवढे काका प्रिय आहेत. आणि काकी आमच्या आई कोणीही कधीही ज्या घरातल्या मुली आहेत, आमच्या बहिणी आहेत, त्यांना नेहमी हव्या हव्या अशा मैत्रिणीसारख्या वाटायच्या.
सौ रंजना व डॉक्टर सुरेश अलीझाड यांच्या तिन्ही मुलांची लग्न झाली आहेत. तिन्ही व्याही व त्यांचं कुटुंब सुसंस्कारित असल्यानं सुना देखील सुसंस्कारित मिळाल्यात. अगदी मुलीच्या रूपानंच त्या आल्या. आता मुलांचा संसारही सुखाचा सुरू आहे.
आईंनी म्हणजे मी कधी घरात कामं केली नव्हती, कधीच नव्हतं तिथे. इथे आल्यावर मला सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टींपासून सगळं आईने शिकवलं. माझ्या काही जरी कम असतील चूक विचारायचं असेल, माझ्या डोक्यात प्रश्न असतील तर मी बाबांना शेअर करते. तर बाबा फक्त डोक्यावरनं हात फिरवतात आणि फक्त शब्द सांगतात, बेटा तू काळजी करू नकोस, सगळं चांगलं होईल. त्यांनी जे प्रेम दिलंय ना ते मी शब्दात सांगू शकत नाही.
मैंने मम्मी जी पापा जी हमेशा जब भी उनको देखती हूँ, मैंने एक चीज़ सीखी है कि हर चीज़ पॉसिबल है, कोई भी चीज़ ऐसे नहीं है कि जो हम नहीं कर सकते हैं। और मम्मी जी से तो मैंने हमेशा यही सीखा है कि हर चीज़ कैसे अप टू डेट रखनी चाहिए, चाहे वो घर हो, बच्चे हो, हर चीज़ परफेक्ट होना यही उनका है मोटो। और हम भी कोशिश करते हैं कि हम भी उनके ही राह कदम पर आगे ऐसे ही परफेक्शन में हर चीज़ करते रहे।
पप्पाजी यांनी आम्हाला नेहमी शिकवलं आहे की नाते येतात जातात, सुख दुःख हेही आयुष्यात येतील जातील, पण त्यांना तुमच्या आयुष्यात निभवून घेणं हे फक्त तुमच्या हातात आहे. That his hair has grown grey, silver, not by age, but it's only by his wisdom.
नातवंड तर अलीझाड कुटुंबाचा ऑक्सिजन बनली आहेत. आजी आजोबा त्यांचे सर्वात जवळचे मित्र बनलेत.
आजी आजोबांनी एवढ्या तिघांना, तिघं भावांना एवढे चांगले संस्कार दिलेत, तेच संस्कार आता माझ्यात एवढे सगळे माझ्या भाऊ बहिणींमध्ये आहेत आणि हेच संस्कार आम्ही पुढे घेऊन जाणार आहे.
दादासा, आप म्हारा बॅकबोन है म्हारा डिसिजन्स वास्ते. आप म्हने घणो सपोर्ट कर्यो है आणि म्हारा सगळ्या चीजां में म्हने घणो मोटिवेट कर्यो है. माँ, you are my best friend. तू घणो अच्छो जीवन बनावे, तू म्हारा साथे घणा सारा मेमोरीज बनाया है जो कोणच स्नैच नहीं कर सके आपल्या कन. I love you मा अँड दादा.
Die Liebe der Großeltern wird nie alt is a popular saying in German which means grandparents' love never gets old. Dadasa, or my best friend. He's the first person I call to share my results with. Ma, or my night out buddy. She's the master chef of our house, or the Annapurna. And when it comes to fashion, she's the style icon.
Grandparents are my constant source of happiness. Dada Sa always encourages me to play basketball and he tells me whatever I'm doing it, I should do it with my entire heart. Ma cooks delicious food for all of us. I will always love both of you.
My Dadasa is very joyful and kind. Dadasa अभी भी ओल्ड नहीं हुए हैं, वो मेरे साथ बहुत ज़्यादा खेलते हैं और माँ बहुत अच्छी पूरन पोली बनाती है और लड्डू. मना आजी आजोबा गैरा भारी शेत.
सुखी संसार आणि त्यासाठी लागणाऱ्या संस्काराचं बाळकडू आता या पुढच्या पिढीत आलंय. सौ रंजना व डॉक्टर सुरेश अलीझाड यांचा वृक्ष आता वटवृक्ष बनलाय, बहरलाय. त्याला गोमटी रसाळ फळं लागली आहेत. या लेकरांनी आई-बाबाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा मातृपितृ ऋणाचा समारंभ आयोजित केलाय. खरं तर माता-पित्याच्या ऋणातून मुक्त होता येत नाही, परंतु त्यांच्या अस्तित्वास, त्यांच्या संस्कारास मुलं, सुना व नातवंडांनी केलेलं हे वंदन आहे.
We wish you a happy and a healthy life ahead. We love you.